नागझरीत काम आहे ना, महत्वाचा याचाच काम आहे नागझरीत. ते दादाचं काम आहे, मोहन दादाचा.
माझा नाही, Ashik Gadag काम आहे तिकडे.
अँगल नाही, बरोबर हसता तुम्ही.
हा. बोलाय नको.
नमस्कार मित्रांनो, तर आजच्या या व्हिडिओत रायडिंग वगैरे आम्ही तुम्हाला या व्हिडिओत दाखवणार आहे. तर आता आम्ही कुठे राहू, नानोलीत ना? हां, नानोलीशी तर डायरेक्ट कुठे रे?
नागझरी.
नागझरी. रायडिंग वगैरे, बाईक रायडिंग वगैरे आम्ही दाखवणार आहे. आणि ते नागझरी या ठिकाणी थोडंसं आमचं काम आहे, म्हणजे <laughs> माझं पण काम आहे, याचा पण, त्याचा पण, चार चार जणांचं आमचं काम आहे. तर त्या ठिकाणी कोणतं काम असेल तर आम्ही ते ठिकाणी जाऊन तुम्हाला दाखवणार आहेत. फक्त व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा. चला आता आपण इथून सुरुवात करू बाईक रायडिंगला आणि तिथं परत आम्ही काय दाखवणार आहे ते तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ नांगत राहा. आजची पार्टी मोहन दादाकडे आहे. <laughs> दुकान चायनीज खावाचास.
पार्टी कशाची मागास?
पार्टी तर आज आपली तुझ्या नागझरीत काम आहे ना, महत्वाचा याचाच काम आहे नागझरीत. ते दादाचं काम आहे, मोहन दादाचा.
माझा नाही, Ashik Gadag काम आहे तिकडे.
याचा एक काम आहे महत्वाचा आणि हे दादाचं जरा एक महत्वाचं काम आहे. तर आता काय तिघं जण काय सोय करतील ते नांगू, सोय करतील ते आम्ही तर तुम्हाला दाखवणारच आहे. चला गाडीवर बसा आता.
सिंगर इकडं ना, सिंगर ना, सिंगर आहे इकडे. Singer, singer.